जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातल्या एका नामांकित शाळेत कंत्राटी सफाई कामगाराने एका 10 वर्षीय मुलीला त्याच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ दाखवल्याची घटना उघड झाली आहे. राज्यातील बदलापूर घटनेची पुन्हा निवृत्ती होता होता नंदुरबार घटनेतून सावरले, अन्यथा नंदुरबारातही बदलापूर सारख्या घटनेची पुनरावृत्ती झाली असती. पालकांची सतर्कता व पोलीस प्रशासनाने सतर्कता दाखवत घटनेतील आरोपीस केले तात्काळ अटक. पाचवीत शिकणाऱ्या चिमुकली सोबत हा प्रकार घडला असून संबंधित कर्मचारी तिला एकांतासाठी ग्रंथालयात देखील घेऊन गेला होता, मात्र त्या ठिकाणी असलेल्या महिला कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमुळे त्याचे मनसुबे उधळले गेले. झालेला प्रकार संबंधित मुलीने तिच्या आई वडिलांना सांगितल्यानंतर त्यांनी आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशन गाठत या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. आरोपी हा 57 वर्षीय वयोवृद्ध असून गेल्या अनेक वर्षांपासून कंत्राटी पद्धतीने तो सफाईचे काम करत होता. त्याला पोलिसांनी अटक केली असून अटक झाल्यानंतर त्याच्या छातीत दुखायला लागल्याने त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान शाळेच्या महिला मुख्याध्यापिका आणि चेअरमनने सदर घटनेची वाच्यता होऊन शाळेची बदनामी होऊ नये, तसेच समाजात इतरत्र कुठेच माहिती होऊ नये व त्यांचे दुष्परिणाम होऊ नये यासाठी सदर घटना लपविण्यासाठी तेरी भी चूप व मेरी भी चूप या उक्तीप्रमाणे आपसात समेट घडविण्यासाठी शाळा प्रशासनाने पीडितेची वडील यांना गुन्हा दाखल केला तर तुमची बदनामी होईल असे सांगून घटनेची माहिती लपवण्यास मदत केली म्हणून त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर शाळा प्रशासनाने मात्र पत्रक काढून याबाबत संबंधिताला कामावर कमी केले असून शाळा प्रशासनाने पोलीस स्टेशन गाठून संबंधितावर कारवाई करण्याची सूचना दिल्याचे सांगितले. तसेच घटनेचे CCTV footage देखील पीडिताच्या वडिलांना शाळेनेच उपलब्ध करून दिल्याचा दावा देखील शाळा प्रशासनाने केला आहे. या संदर्भात पीडितेचे पालक तसेच नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माझी मुलगी आहे, इयत्ता 5वीला. काल एका शाळेतल्या कर्मचारीने तिला लायब्ररीमध्ये घेऊन गेला. लायब्ररीमध्ये घेऊन गेल्यानंतर तिने त्याचा मोबाईल दिला, तिला नेट ओपन करायला लावला. तिच्याकडनं तिला अश्लील व्हिडिओ दाखवत होता. नंतर तो शेवटी व्हिडिओ दाखवून माझी मुलगी पळाली, तिचा हात धरला, तिला सांगत होता की तू आता शाळेत सुटल्यानंतर मला कुठे भेटशील, काय भेटशील. ही घटना शाळेवाल्यांना कळली. शाळेवाल्यांनी त्यांच्यावर काय हे केलं. आज सकाळी आम्ही इथे येऊन नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला आम्ही जेव्हा गुन्हा दाखल केला तेव्हा शाळेवाले त्यानंतर आले आणि ते सुद्धा त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करत आहे. तर माझी एकच मागणी आहे, त्या व्यक्तीवर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी. त्यांचा निरोप आला होता आम्हाला की तुम्ही सकाळी 10 वाजता प्रिन्सिपल मॅडमांच्या घरी या, तिथं आपण मीटिंग करू, तिथं बोलू. शाळेवाल्यांनी आम्हाला असं सांगितलं तिथं बोलल्यावर की भो तुमची पोरीची बदनामी होईल, पेपरबाजी होईल, हे होईल. शाळेवाल्यांकडनं आम्हाला हा अपेक्षा न होता, त्यांनी सहकार्य करायला पाहता आम्हाला.
नमस्कार. आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये एक पीडित परिवार त्यांची तक्रार घेऊन आला होता. त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये FIR दाखल करण्यात आलेली आहे. एक स्कूलमध्ये एक अल्पवयीन मुलगी बरोबर त्या स्कूलमध्ये काम करणारा एक इसमाने मुलीला त्यांच्या फोनमध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपार्ह व्हिडिओज आणि अश्लील प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अल्पवयीन मुलगीने त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आले. त्यामध्ये पोलिसांनी लगेच CR number 542 2024, 75(3) भारतीय न्यायसंहिता तसेच पॉक्सो कायदा अंतर्गत सेक्शन 11(3), 12, 16, 17, 21 याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहे त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे. ते पुढे इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्याचा आणि शाळेचा जे काही रोल आहे आणि शाळेची मॅनेजमेंट बॉडी जी आहे त्यांचं जे रोल आहे त्याबद्दल ही तपास नक्की होईल. घटना 27 तारखेची आहे आणि आज रोजी घटना रिपोर्ट झाला आणि त्याची तक्रार आज नोंदवण्यात आली होती. तर त्यामध्ये सुद्धा पोलिसांचा तपास राहील की त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा नेग्लिजन्स होता किंवा कसे.